मी उदय शिवाजी गावडे, सांगली जिल्हा, मुक्काम पोस्ट ब्राह्मणाळ या ठिकाणून बोलतो आहे. गेले दहा ते पंधरा वर्ष झालं मी म्हणजे जनावरांचं शेतीचा नाद आहे. भरपूर जनावरं आपले असतात आणि त्या जनावरांमध्ये मला एक प्रॉ मुख्य म्हणजे प्रॉब्लेम डास, मच्छर, गोचीड याचा खूप त्रास होत होता. मग सहज असंच सरांची एक दिवशी भेट झाली आणि सरांना प्रॉब्लेम सांगितल्यानंतर त्यांनी एक साबणचं म्हणजे मला रिक्वेस्ट केली, वापरून बघा. मग हा Action Five हा साबण मी सरांच्याकडून घेतला. आता गेले दोन ते तीन वर्ष झालं मी कंटिन्यू हा साबण वापरतोय. जनावरं म्हणजे पहिल्यांदा साप धुवून घेतोय आणि नंतर साबण लावून त्यांच्या अंगावरती हे करतोय. अक्षरशः दोन मिनटात इतका फरक जाणवतोय. आठ ते पंधरा दिवस, कमीत कमी पंधरा दिवस तर या साबणाचा मला म्हणजे त्या डास मच्छरचा काहीसुद्धा म्हणजे त्राससुद्धा होत नाही आणि माझी जनावरसुद्धा खूप शांत समाधानी राहतात. ते बघूनसुद्धा मलासुद्धा अजून हुरपी आली की अशा म्हणजे प्रोडक्टमुळं किंवा आणखीन काही जरी या कंपनीचे काही असतील प्रोडक्ट तरी फारच आमच्यासारख्या शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना याचा फायदा होईल. आणि हा साबण मी तर वापरतोयच, मी माझ्या आसपाससुद्धा बरेच जणांना म्हणजे मी सांगितलेलं आहे, ते सुद्धा वापरतात, त्यांनासुद्धा त्याचा रिझल्ट चांगला आला आहे. आणि इतर कोणी घेणार असेल तर शंभर टक्के मी गॅरंटीने सांगतो, हा साबण एकदा तुम्ही अवश्य एकदा डेमोसाठी वापरून पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा खरंच रिझल्ट वापरेल. आणि असेच प्रोडक्ट आम्हाला या कंपनीकडून किंवा सरांच्याकडून मिळो हीच एक आशा व्यक्त करतो. धन्यवाद.